आडिओचा सर्जा म्हणून ओळखते सगळेजण आपल्या सर्जाला.
बर.
हा टायमिंगला कपिला म्हणून सोलापूर जिल्ह्यात म्हणजे पहिलंच नव्हता, त्या टायमिंगला सोन्या आणला.
हां,
ह्याला आणून कमीत कमी आता दहा वर्ष झाली.
बघितलं हे वासरू आपल्याच बैलाचं आहे, ह्याचंच आहे.
हो हा
बर.
आलोय
हां
नांदेड बसणं काय
मी सातशे किलोमीटरवरून आलोय यांच्या स्पेशल योगेश भाऊ चा बैल बघायला.
हां हां बर बर. कुठलं गाव?
अकोला जिल्हा.
मागणी असं काय?
ह्या बैलाला मागणी भरपूर होती बरं का, पण आपण द्यायचंच नाही म्हणून.
हं. सध्या कार्तिकी वारीमध्ये आणि सगळ्यात कपिलामध्ये एकदम प्रसिद्ध म्हणजे असं काय जास्त कौतुक करायची गरज नाही मित्रांनो. सध्या आढीवचा सर्जा आणि सोन्या. आम्हाला या आढीवच्या ही आता कुठला आहे, सोन्या का सर्जा? सर्जा. सर्जा बरोबर सर्जाची आपल्याला पूर्ण माहिती द्या, कुठून घेतलेला, काय कशी सुरुवात झाली काय, आणि वासराबद्दल किती वळूला ह्याची वासरं चालू आहेत, कुठे कुठे आहेत, ती सगळी माहिती द्या पूर्ण.
सर्जा आपण मागे वारीतनं घेतलेला, लॉकडाऊनच्या आधी घेतलेला.
हां, किती वर्ष झालं?
घेऊन झाले सहा वर्ष झाले.
सहा वर्ष.
हा
बर
आपले पाच वर्ष झाले असतील, पाच वर्ष.
बर.
हां
पाच वर्षात किती गाय लावल्या?
तेहतीसशेच्या आसपास गाय भरली.
तेहतीसशे.
हां
वासराचं तर काय विचार नाही. आता हे जी वळू म्हणून कुठे कुठे वासरं चालू आहे ते सांगा.
आता वळू म्हणून उंबऱ्यात एक चालू आहे,
बर
ह्याच्यात केममध्ये एक चालू आहे तळेकरांपाशी, उंबऱ्यात माऊली मानेपाशी आहे, आणि इथं विशाल पाटील नेवरे
बर. इथं आता एक आम्ही बघितलं, हे वासरू आपल्याच बैलाचं आहे, ह्याचंच आहे.
हो हां त्यांच्यापाशी एक चालू आहे.
बर. हे जी आई कशी होती काय?
ह्याच्या पूर्ण काळी होती आणि बाप पण पूर्ण काळा होता.
पूर्ण काळी. कुठल्या बैलाचं होतं काय, असं काय माहिती लागली तुम्हाला?
बैलाची काय माहिती नाही, ही शिरडून मधला जन्म आहे आता.
शिरडून,
हा आपल्या इथलं शिरडून पंढरपूर जवळ.
पंढरपूर तालुक्यातलं. लयच फुसफुस करायला कसं काय
म्हणजे करंटच आहे <laughs> बैलाचा.
करंट. आता इथं वारीत किती गाय लावल्या?
हा वारीत आज तीन गाई भरली.
तीन.
हो हो सर्जन तीन भरल्या, सोन्यावर दोन भरल्या, पाच गाई भरल्या.
सर्जाना. हां, बरं बरं. ह्याची वासरं काय काय असतात, ह्याचीच असतात, पण काय काय जण सांगतात बाबा ह्या बैलाचं नाही, ही नाही, ती नाही, किंवा मी तसं काय विचारतोय कारण सगळ्यात जास्त ह्याची वासरं आपल्याला बघायला मिळतात आता सध्या.
हा विषय काय विषय माहिती आहे का, म्हणजे लोक म्हणजे काय विषय काय सांगतात आमच्या घरच्याच बैलाचा आहे, काय सांगते म्हणजे ज्यांच्याकडे वळू होतं ती सांगतात आमच्याच घरच्याच बैलाचा आहे.
हां हं. हां हां
म्हणजे वासरं आपल्या बैलाची पल्ली ती, त्याचा विषय नाही.
हां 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 हं.
वासरं आपल्याकडं घेऊन गेलेत, आपल्याकडं घेऊन जाऊन पण त्यांच्या बैलाची म्हणून सांगतात.
बर बर.
म्हणजे ज्या मालकांपाशी आपल्या गाय भरल्या त्या आपण गाय भरली त्या मालकांना वासरं दिलेली आपल्याला ती मालकं सांगतात, पण ज्यांना वासरू नेलंय ती माणूस म्हणतोय की बाबा आमच्याच बैलाचा आहे असा विषय.
हां हां हं, हं. बर बर.
हा मग त्याला आपण काय करू शकत नाही.
आता वळू ह्याचा एक लय असा देखना किंवा एकदम टॉपचा वळू कुठला ह्याचा? असं काय सगळे एक नंबरच वळू आहेत, पण तरी पण.
आता नावाजल्याला सगळ्यात जास्त नावाजल्याला म्हणलं तर शंभू माऊली मान्यांचा.
बर.
हा
ह्याची एकदम टॉपची कालवड.
अं, हे एकदम टॉपची कारवड आपल्या घरीच आहे.
बर, किती किती वय आहे कालवडीचं?
कालवडीचं वय सहा महिन्याचं.
सहा महिने.
हो हो
आता मार्केटला किती वासर आहे त्याचे?
आता चालला दहा पंधरा वाजता तर आहे ती काल.
नाही, ह्याच्या आधी असं लांब भागात बघा तू इथं एक पुण्यात म्हणा किंवा सातारा बितारा हे असं या भागात.
म्हणजे काय असं आता तशी म्हणलं तर वासरं भरपूर दिलेत बरं का.
बर, माप नाही, मोजमाप नाही काहीच.
हा हा असं म्हणजे असं काय माप नाही. <laughs> वासरं भरपूर दिली.
बर बर. आता घरी असल्यावर किती गाय काढते?
घरी असते पण दोन तीन दोन तीन होते रोज. हो,
बर बर. म्हणजे रोज गाय आहेच ह्याला.
रोज काय आहे काय
तरी बी काय टार्गेट काय असते तुमचं, किती गाय काढा बाबा?
आम्ही रोज दोनच भरतो.
दोन.
हा, ह्याच्यावर जर दोनच भरतो, ह्याच्यावर थोड्या जास्त होते, जास्त कमी काय आली की त्यावर थोड्या जास्त.
हम्म. किती वय असताना चालू केलं तुम्ही गाईसाठी?
अं, ही असतं आदत असताना चालू केलता आणि आदतमध्ये वासरं पाडायला चालू झाली.
हां, आदतमध्ये.
हा
सगळ्यात म्हणजे असं एखादा बैल बाबा एखादं वासरू पडल्यावर एकदम असं ट्रेंडला किंवा एकदम लय एकदम ह्याला ही करायला ती केव्हापासून झालं? म्हणजे असं काय का वासरं पडल्यावरच म्हणजे कळलं सगळ्याला?
हा वासरं पडल्यावर म्हणजे बैलाकडे पहिल्यांदा एवढं काय कोण म्हणजे बैलाकडे लक्ष देत नव्हता. बैल काय असा म्हणजे अं, हे वाटत चर्चेत नव्हता ना माणसांना असा काय एवढा ऍक्टिव्ह वाटत नव्हता.
हां हां हां
म्हणजे कारण ते चारापट्टी अशी जरा थोडं सफाई असल्यामुळं काय एवढा म्हणजे चर्चेत नव्हता बैल. पण ज्या टायमिंगला वासरं पडली अं, त्या टायमिंगला बैल भरपूर चर्चेत आला.
हां
म्हणजे वासरांना भरपूर म्हणजे चर्चा केली वासराची आणि बैलाची.
हां हां हां
बैलानं काय झालं, अं, ज्या टायमिंगला आपल्या घरी एक वासरू पडलं, अं, ते नाकड वासरू एक होतं आपल्या पैशी, ते वासरू लंपीत एक्सपायर झालं.
हां हां हम्म, हम्म. बर.
ती वासरू एक झालं, पुन्हा माऊली शेटला दिलेला बैल, त्या दोन बैलावर अं, बैल भरपूर चर्चेत आला.
हम्म. हम्म, हम्म.
पुन्हा मग बाकी वळू चा त- चालूच झाले. आता इंदापूरमध्ये एक आहे चालू, पुन्हा इथं उमऱ्यात भरपूर वळू चालू आहेत, केममध्ये आहे.
हम्म. तरी किती वळू काय सांगाल, किती एक दहा बारा आहेत का?
अं, सात आठ वळू चालू आहेत आता चालूला.
सात आठ वळू गाईसाठी चालू आहे सगळ्यासाठी ह्याच्या पोटची.
हो हा हा गायसाठी चालू आहे ह्याचं. हो, ह्याच्या पोटचं. आणि ह्याच्या पोटचं एक पंढरपूर एक्सप्रेस म्हणून बुलेट पळत होता, हा, रोपळे गावात होता तो बैल पण ह्याच पोटचा, ह्याच्याच पोटचा होता.
बर. हां, ह्याच्याच पोटचा.
हा बैल अं, लंपीत गेला आजारानं, पण अं, बैलानं आदतमध्ये आदतमध्येच बैल गेला बरं का.
हम्म. हम्म.
आदतमध्ये पाच सहा ठिकाणी फायनल घेतल्या बैलानं.
बर.
हा
आता ह्याच्याकडे सगळ्यात लांबून आलेली कुठली गाय?
आणि ह्याच्याच पोटचा एक पांढरा खोंड आहे सांगायचा विषय, अं, एकलासपूरमध्ये त्या ब- वासरानं पण पांढरा झाला बरं का.
बर बर बर. हां हां. बर
काजळी खिलार काय होती, काजळी खिलारच खोंड पडलाय, ह्याच्याच पोटचा पांढरा झालाय.
बर बर.
पण अं, त्या बैलाचं काय नाही, आदतमध्ये एक चार फाय गोल आहेत.
टक्केवारी कशी आहे काय म्हणजे? हं.
आता चालूला वासरू म्हणजे टॉपला पळते.
त्या बैलात. हां हां. टॉपला पळत.
हा
सगळ्यात लांबून कुठनं गाय आली आता? सगळ्यात लई लांबून आली बाबा, लईच नाद करून आले एक जण.
लांबून आपल्याला नांदेड बसणं नांदेड बसणं काय आले.
मी आलोय, मी सातशे किलोमीटरवरून आलोय यांच्या स्पेशल योगेश भाऊ चा बैल बघायला.
हां हां बरं बरं कुठलं गाव?
अकोला जिल्हा अकोट.
बरं बरं आपल्याकडे आहेत का खिलार वगैरे काय?
हा नाही, खिल्लार नाही आहे, हे देतील आता, त्यांच्याकडून घेऊन जायचं आहे.
हां हां बरं बरं कुठून आले आहे?
हे रात्री हा
कुठल्या कुठल्या भागात सगळ्यात जास्त लांब ना बाबा, लईच नाद करून आले बाबा, काय असं काय?
जास्त बघून नांदेड भागातनं गाय आली, नांदेड नाशिक भागातनं अं, नाद करून गाय आली, म्हणजे सातशे आठशे ब- किलोमीटरचा प्रवास करून गाय आले.
हां घरपोच वगैरे जात आहे? बरं बरं आता त्या गाईला काय आहे सध्या?
हा आता म्हणजे नांदेडमधनं गाय आली ती, त्या गायला एक कालवड पडली.
हां कालवड.
हा पूर्ण जेडबीला कालवड पडली.
हां हां
हा त्या बैला भरलेली आपण ती गाय.
तिकडे कर्नाटक भागात नाही येतात का त्या बैलावर?
हा, त्या का बैलाची पूर्ण कालवड पडली आणि त्याचं प्रमाण कालवडी म्हणजे टॉपला कालवडी टाकायचं प्रमाण जास्त.
हां हां कर्नाटक भागातनं काय म्हणजे ह्या कपिलाला काय मागणी असं काय?
हा अं, ह्या बैलाला मागणी भरपूर होती बरं का, पण आपण द्यायचंच नाही म्हणून सांगतोय, त्यामुळे काय.
हम्म. हम्म, हम्म.
हा
पहिले चॅनलचं नाव विचारून घे.
चल त्याजवळ एक जरा.
सर, नाव काय चॅनलचं?
मित्रांनो, त्यांच्याच दावणीचा एक सोन्या म्हणून कपिला खिलार ओळ आहे. हा, ह्याच्याबद्दल सांगा आपल्याला.
ज्या टायमिंगला कपिला म्हणून सोलापूर जिल्ह्यात म्हणजे बैलच नव्हता, त्या टायमिंगला ह्यो सोन्या आणला.
हां
ह्याला आणून कमीत कमी आता दहा वर्ष झाली.
सर्जाचा आधीच आहे काय ना?
हो, सोन्या वसरच्या आधीच आहे.
हां हां
आपल्याला ह्यो चौशामध्ये मिळाला, मोरगाव मधून आणलेला.
हां बरं बरं मोरगाव किती वय असताना घेतलेलं?
हा ही चार दात मध्ये असताना घेतलेला, म्हणजे चार दात कमीत कमी एक तीन साडेतीन वर्षाचा.
आता किती वय वय किती आहे त्याचं?
आता हे जुळला, आता जुळला आपल्या पैसे आणून एक दहा वर्ष झाली.
दहा वर्ष.
हो.
त्याची वासरं कुठे भेटतील आपल्याला?
ह्याच्या कालवडी आता चालू टॉपला आहे त्या, आणि ह्याच्या कालवडींच्या दुधाचं प्रमाण जास्त आहे. एका कालवडीला कमीत कमी पाच लिटर दूध येतं.
बरं बरं आपल्या दावणीला ह्याचं काय वासरू आहे का एका टायमाला?
एका टायमिंगला पाच लिटर, दोन टायमिंगला, हा एका टायमिंगला पाच लिटर दूध येतं.
ह्याचं वासरू आपल्या दावणीला काय आता सध्या?
ह्याचं वासरू आता चालू नाही बरं का, आपल्यापाशी होती कालवड ह्याची, पण जरा थोडं आपले पाहुणे जायचे त्यांना दिली कालवड.
हां
हा म्हणजे काय विषय झाला, आपल्याला द्यायचीच नव्हती कालवड, दुधासाठी ठेवणार होतो घरी, पण आता ते मागितल्यामुळे काय नाही म्हणता.
सोन्या म्हणते तेच आहे का?
हो.
घरी किती खिलार आहेत?
आता घरी मोठे चार गाई आणि बारक्या कालवडी एक दोन चार.
बरं चालते. खूप माहिती दिली आपणाला सोन्याबद्दल, सर्जाबद्दल सांगितलं. धन्यवाद दादा.
ओके,
काडीवचा सर्जा म्हणून नाव.
या नावानंच आपली ओळख.
हां हां चालतंय. मित्रांनो, बघू शकताय आ, सर्जाला पाहण्यासाठी इथे लोक किती आलेत, खूप लांबून आलेले आहेत. आणि ह्यांनी मगाशी सांगितलं की कालवड किती, दोन लाख अकरा हजार, दोन लाख अकरा हजारला सर्जाची कालवड त्यांनी त्यांच्या दावणीची, घरच्या गाईच्या पोटची, घरच्या ओळूची त्यांनी दिली. फारच छान मित्रांनो, धन्यवाद.
बर, काय तुमच्या?
ए भैया अलीकडे.
जाऊ दे, जाऊ दे पुढे अजून. थांबा, थांबा की थांबा.
चालू होतं पुढेपर्यंत.